आला हो ज्योतिषवाला आला, ज्योतिषवाला आला हो.
या, या, या. हात बघून सांगतोय. या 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 हात बघून सांगतोय बरोबर. हा भविष्य हा. आणि माझो पोपट काय बोलता, विटू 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 मिठू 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 मिठू. पोपट माझो बोलताच कसं. हा या फिरान फिरान हैरान जाऊ जाता या दया काय कोणा घ्या ना वैतो म्हणजे कसा सांगा, हात पुढे कोणी केलो तर आमचा भागताला कसा सांगा. पण माझा कसा इतक्या भविष्य सांगतो, इतकी लग्न जुळवलोय. ए काय विचारू होया काय का, हात बघल्यावर लगीन जुळातच होया. संसार कसे त्या सगळ्यांचे व्यवस्थित. हा काम धंदो उद्योग तसे नुसते माझ्याकडे हिले काय जावकच व्हाया त्यांचा काम, पाठी पुढे नाही. हम्म इतक्या मी भविष्य सांगतो, हात बघल्याबरोबर काय विचारूच नको. काय माझ्याकडे पण काय सांगा या सगळ्या वरसून इल्लेला आहे. होय माका वाटतं या सगळा वरसून इला. वरसून म्हणजे का माझो पंजो, माझो आजो, आज्या बापू आणि बापाशी जेव्हा चुमिया बापाशी सांगले माका जमाचा नाही या गुटली करून गावतात रो. खरा सांगते माका उतला जमाचा नाही. बापू म्हणालो अशा या करू गोया की त्या आज्या पंजान केल्या आणि आता ती याय चालू करू त्याच्या तुझ्या जमताला. आता उतला बापू इतक्या सांगता तो उतला कसा कोणचा भला जावचा ह्या माझा पहिल्यापासून. आता भला करूच्यासाठी कसा दोष सुटलोय ना, पहिलाच जा एकाक सांगलो त्याचं लगीन कसं दोन दिवसातच जुळला. हळूहळू काय म्हणतालाय नुसती माझ्याकडे रांगाच्या रांगा.
लग्नाच्या खूप येतो हो, सगळ्यांचा जुळता जुळता आम्ही पाठी रवतो, पण काय नाही असा नाही कसा कोणचोय संसार बरो जावचो ह्या माझा असा. पण कसा आला आज, कसा कोण काय खडे कोण येणार नाही काय कळणार ना. बघूया आता उद्या जाऊचा.
एक काका मनस्ताप वाढलेला आहे, त्यांच्या बाबतीत काय करावं हेच कळत. अहो काका,
काका काका कोंबडी काका, कोंबडी गेली उडान, काका गेला बुडान,
अहो काका,
आता त्याका टाका.
अहो काका,
हा
शंभू शंभू,
तंबू.
अहो नाव माझं शंभू असं आहे.
हा मी म्हटलं बांबू. नाही नाही नाही, हा असा नाही.
ते नव्हे, शंभू.
ये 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 बसा बसा बसा.
इथं बसू?
होईत कसा चला निला मोठा भाग्य ह्या आमचा. हा
काय पाहता, सर्व ठीक आहे?
सगळा बरा असा असो योगायोग ह्यो कधी असो येऊचोच नाही.
आज भाग्याचा क्षण,
आमचा भाग्य या फुटला. होय तर.
भाग्य उदयांजली आलं.
हो
काय झालं?
मी बघल्या बरोबर मागचा विसरलोय मी. हा
सर्व लक्षात आहे ना?
कसा ज्योतिषी म्हटल्यानंतर सगळा बाबा लक्षात ठेवचा लागता, पाठी जावचा लागता, पुढे जावचा लागता.
हा,
माहिती का असा आहे आमचा असा.
बरोबर आहे.
कसा मी पुढचा सांगतोय मागचा सांगतो.
हा?
होय तर
म्हणजे पुढे काय घडणार तेही सांगता,
माझ्यासारखं कोणच नाही.
माग काय घडतंय ते पण सांगता.
हा हो सगळं म्हणजे कसा तंत तंत. हम्म हात बघूया.
कुणाचा? माझा. पडा
बरीच लांब इल्लली आई हस्तरेषा.
काय हसतो रेषा.
पण ही जी सुरुवात जी झाली ना खूप वाईट झाली.
हा
ती खूप फिरत जडे तडे खूप म्हणजे खूप म्हणजे मन असा चलबिचल एका जाग्यावर असं ना असा माका वा तेव्हा होय मा बरोबर मा हसतात त्याच्यावर बरोबर.
हा, आजपर्यंत संधी मिळाली नव्हती वाटत. हा
आता जो इलस तो जाग्यार इल्लो असत म्हणजे असा तुझा भवितव्य.
हा,
हा लगीन कार्य घडतला, संसार सुखाचो, पोरा काय विचारू वाया काय काय धन दौलत सगळा पायाकडे.
होय,
होय तर लेशात सांगता.
भावना तुमच्या स्तुत्य आहेत, विचार उच्च आहेत, पण या विचारांच्या पलीकडं माझं स्थान आहे, तेव्हा मला हे जमणार नाही.
हा काय बिया नको.
या तुमच्या ज्योतिषशास्त्राचा स्वीकार करून आपल्या पवित्र चरणकमली शंभू नतमस्तक होतोय.
आशीर्वाद आहे शंभू.
हा,
अरे यांचा विश्वास नव्हता, मी त्याला मागं बोलवलं, मग मी तयार केलं त्याला, बरंच काय ते सांग त्याला.
आता सांगान गेलेलो विश्वास हो. हा
क्षमा करा मला, तारुण्याचा उन्माद जागृत झाला आणि सहजरित्या माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले.
गेल्लो रागान ना. हा हा हा
तेव्हा राग नसावा, लोभ असावा.
नाही, लोक ह्यो आमका असतात. काय?
बरेच दिवस झाले मोठ्या विवंचनेत मी आहे.
हा
प्रश्न निर्माण झालेला आहे, गुंता निर्माण झाला, मोठा गुंता आहे.
हा हा प्रश्न असा सांग, मोठं गुंत दिसत. सांग सांग, मी आता सोडयत.
आणि तो गुंता कोणता असेल? फक्त मोठ्यानं बोलू नका.
शा मोठ्या
पुढे माझे बाबा आणि माझ्या बाबांचं शेजारच्या आमच्या एक काकू आहे, त्या काकूंवरती प्रेम आहे.
हा मोठो ह्यो सुटणारा नाही हो.
हा कधी न सुटणारा गुंता आहे.
हा
बरेच दिवस झाले मी प्रयत्न करतोय सोडवण्याचा, गुंताच सोडवता येत नाही.
काय उपयोग ना म्हणा होई.
काय?
आता माका सांगा, काकूचो नवरो असा, हा तुझ्या बाबाची बायको असा, म्हणजे काय उपयोग ना झाली
हा,
ओ मी सांगतो काय झालं ते.
नाही. हा हा हा
तो पुत्र आहे त्यांचा, बापाचं काय सांगणार, जरा लाजतोय. काय झालं माहितीये का, हा जन्माला आल्याच्या नंतर याची आई निवर्तली, बाबा एकाकी पडला.
हा हा हा
त्याचप्रमाणे समोरची व्यक्ती म्हणजे त्या काकू आहेत ना, त्यांचा सुद्धा नवरा मृत झालाय.
हा हा असा झाला.
आता त्यांचा नवरा मृत झाला, याची बायको मृत झाली, दोघांचं लग्न लावायचंय. आणि ते सुद्धा कसं माहितीये का, तिचा जन्म झालाय तो तेली घराण्यात आणि यांचा जन्म झाला तो अजपल घराण्यात.
हा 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 घडाकच ना.
आतापर्यंत कधी घडलं नाही असं लग्न लावायचंय. आणि मुलांना कधी बापाचं लग्न लावलं नाही आतापर्यंत, बाप मुलांचे लग्न लावत होते, पण हा आगळा वेगळा आहे, याचं नशीब आहे बापाचं लग्न जुळवतोय.
काय असा परत या
साऱ्यांचंच नशीब असं नसतं.
नाही, एखाद्याचा असता नशीब या मोठो गुंता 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 ह्या सुटाचा नाही आता तसं.
गुंता गुंता
नाही नाही, सोडवायला हवं, नाहीतर ज्योतिषशास्त्रावरचा विश्वास उडणार.
हे उपयोग निर्माण झालाय आणि ते सोडवणं गरजेचं आहे.
हा असं म्हणू नको, मी
याच्यासाठी
हा तेच सांगतोय, तुमचा सोडावा त्या पोपटाचं काय, त्याचा विचार करा ना.
उपाशी मरा.
त्यांनी ह्या ऐकल्यावर कडे टकली फिरवल्या. अरे बा पोपट,
नाही बघणार तो, मला माहितीये. असं हातावर तुमच्या पडलं की तो सरळ बघणार.
तात रागान बघणार ना.
तुमच्या भावना जवळजवळ पोचताय.
कसा व्यवहार मोठो यो, माझा काय नाही त्याचा, त्यांनी तडे टर्न फिरवल्या, नाही तर तो बोलतो इटे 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 इटे.
ठीक आहे, चिंता करू नका. जे तुम्हाला हवं असेल ते शंभू तुम्हाला देईल. फक्त जे मी बोललो ते त्यांना सांगता कामा नये.
श्या मी कोणा हडेचा तड
हे प्रयत्न माझे असं त्यांनी म्हणता कामा नये.
श्या श्या मी हडेचा तड कधीच कर नाही.
आणि तुमच्या प्रयत्नांना यशाच्या टाळ्या असू दे.
युक्ती प्रयुक्तीनं त्या काकू याच्या बापाशी लग्नाला तयार व्हायला हव्यात. ज्योतिषशास्त्राचा डोक्याचा जरा वापर करा. याच्या बापाबद्दल बरोबर काहीतरी सांगा.
का काय?
सर्व माहिती याच्याकडून मिळवा आणि नंतर त्यांचं भविष्य सांगा.
हा हा
हा, त्याची काळजी करू नको, फक्त जरा व्यवहाराचा बघा, व्यवहार मोठो.
जाता जाता तुम्हाला मार्गात सांगणार, चिंताच करू नका. नाट्यरसिक हो, सचिन दळवी यांच्याकडून माझ्याकडे गौरवण्यासाठी हे.